जीव कासावीस झाला, श्वास हा अडला जरी, दाटला अंधार आणि संपला रस्ता जरी, श्वास अडलेल्या मनाला मित्र ठोक्यासारखा, मित्र हा वणव्यामध्ये गारव्यासारखा.
गुरुनाथ गुरुनाथ म्हणजे माणुसकीची सावली. गुरुनाथ गुरुनाथ म्हणजे अपघातग्रस्तांचा देवदूत. बेळगावच्या एका छोट्याशा कौलारू घरात एकोणीसशे पासष्टमध्ये जन्मलेला गुरुनाथ रामचंद्र साठेलकर, ज्याला सगळे प्रेमाने गुरु म्हणतात, याची कहाणी ही केवळ संघर्षाची नाही, तर जिद्द, संवेदनशीलता आणि अपघातग्रस्तांसाठी वाहून घेतलेल्या आयुष्याची आहे. वडील रामचंद्र महादेव साठेलकर हे वायरमॅनची अल्प मिळकतीची नोकरी करत, तर आई विजया शिवणकाम करून संसाराला हातभार लावत होती. घरात गरिबी होती. साधे दोन वेळचे जेवण मिळणेही कठीण होते. पण घरात कष्टाला पर्याय नव्हता. मोठा भाऊ सतीश, बहीण मीना आणि गुरु या तिघांनीही आईवडिलांचे कष्ट कधीच अवहेरले नाहीत. बालपणापासूनच गुरुच्या मनात कलेची आवड खोलवर रुजलेली होती. शाळेत असताना त्याने चित्रकला, रांगोळी स्पर्धा जिंकल्या. वक्तृत्व स्पर्धेमध्ये तो नेहमी चमकायचा. पण गरिबीमुळे त्याला पुस्तके विकत घेता येत नसत, म्हणून तो वाचनालयात जाऊन तासन तास वाचायचा. शालेय जीवनात त्याने आईला शिवणकामात मदत केली. रस्त्यावरही फुले विकली आणि कागदी पिशव्या बनवून विकल्या. त्याच्या आयुष्यातल्या कष्टांनी त्याला जगण्याचे वेगळेच बळ दिले. गुरुचे अनेक कलागुण होते. मिमिक्री, कविता, शायरी, स्टँडअप कॉमेडी, नाट्यछटा, एकांकिका, नाटकं, कवी, लेखक. तो जे करायचा ते मनापासून करायचा.
त्याने हेमलेट ह्या जगप्रसिद्ध नाटकात अप्रतिम भूमिका साकारून राज्य नाट्य स्पर्धेत पारितोषिक मिळवले. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये एका व्हिडिओ फिल्ममध्ये त्याचे काम दिग्दर्शक रवींद्र नेमाडेंना खूप भावले. त्यांनी गुरुला मराठी चित्रपटात काम करण्याची संधी दिली, पण त्यावेळी घरच्यांनी शिक्षण महत्त्वाचे म्हणून त्याला परवानगी दिली नाही. एक मोठी संधी हातातून गेली, पण त्याने कधीच खंत बाळगली नाही. खेळातही गुरु मागे नव्हता. धावण्याच्या स्पर्धा असो, फुटबॉल, क्रिकेट, हॉकी, प्रत्येक खेळात त्यांनी आपली वेगळी छाप सोडली. त्याच्या अंगी असलेली खेळाडू वृत्ती पुढच्या प्रत्येक टप्प्यावर त्याच्या व्यक्तिमत्वाचा एक भाग बनली. त्याने बी कॉमपर्यंत शिक्षण घेतले, पण त्यानंतर नोकरीचा शोध सुरू झाला आणि त्या शोधात त्याला त्याचे मूळ गाव बेळगाव सोडून खोपोलीला यावं लागलं. गुरुने एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये खोपोलीला येऊन नोकरी सुरू केली. Siyaram Silk Mills, Wallace Foods, Hindustan Coco Products अशा विविध कंपन्यांमध्ये वीस वर्ष कष्ट केले. पण आयुष्यभर नोकरी करण्याची त्याची मानसिकता नव्हती. त्याला काहीतरी स्वतःचे निर्माण करायचे होते. दोन हजार सहा साली स्वेच्छानिवृत्ती घेतल्यानंतर गुरुने अनेक लहान मोठे व्यवसाय केले. कधी फुले विकली, कधी झाडांची लागवड केली. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर आणि राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चारवर गार्डनिंगचे काम सुरू केले. त्यांनी लावलेली झाडे आजही तिथल्या रस्त्यांना शोभा देत आहेत. एकोणीसशे नव्वद साली गुरुचे श्रद्धा वहिनीसोबत लग्न झाले. खोपोलीतल्या एका चाळीत अत्यंत हलाखीत त्यांनी संसार थाटला, पण जिद्द मात्र हरली नाही. श्रद्धा वहिनींनी विद्यार्थ्यांसाठी शिकवण्या सुरू केल्या आणि नंतर बालकला निकेतन नावाने स्वतःची नर्सरी सुरू केली. त्यानंतर कार्मेल कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिक्षिका म्हणून तेवीस वर्ष काम केले. गुरु आणि श्रद्धा वहिनी आपल्या दोन्ही मुलींना पूजा आणि भक्तीला उत्तम शिक्षण दिले. पूजाने सिव्हिल इंजिनिअरिंगची डिग्री घेत स्वतः श्रद्धा नावाचा व्यवसाय सुरू केला. समाजकार्यातील जबाबदारी ती आजही सोडलेली नाही. दोन्ही मुलीही तेवढेच साजेसे आहेत. गुरुचे समाजकार्यात मुलींचा व पत्नींचा सिंहाचा वाटा आहे. नोकरीत असताना गुरु रोज जुन्या मुंबई पुणे मार्गावरून प्रवास करत असे. तेथे अपघात होण्याचे प्रमाण खूप जास्त होते. एक दिवस त्याने गंभीर अपघात पाहिला. लोक फक्त बघत होते, पण कोणी मदतीला पुढे येत नव्हते. त्याने एकट्याने मदतीसाठी धाव घेतली. त्या दिवसानंतर त्याने ठरवले, मी अपघातग्रस्तांना मदत करणार.
दोन हजार पंधरामध्ये व्हॉट्सअप ग्रुप बनवला. हळूहळू गुरुच्या त्या ध्येयाला साथ देणारे लोक भेटू लागले. दोन हजार सतरामध्ये अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था ह्याची स्थापना केली. आज ह्या संस्थेच्या माध्यमातून हजारो अपघातग्रस्तांना मदत करण्यात आली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील सत्तावीस जणांच्या मृत्यूचा सर्वात मोठा अपघात असो किंवा छप्पन वाहनांची दुर्घटना असो, गुरु आणि त्याच्या टीमने कधी पाठ फिरवली नाही. परंतु एक घटना आवर्जून येथे मला उल्लेख करावी लागेल. एक नारळाची गाडी शंभर फूट खोल दरीत होती. विजय, अमोल गुरुच्या सोबत होते. त्या जखमी ड्रायव्हरचा जीव वाचवताना गुरुला मेजर हार्ट अटॅक आला होता. त्याला ते कळलेच नाही. ड्रायव्हरच्या सर्वतोपरी मदत करून ड्रायव्हरला व्यवस्थित पोचवून जेव्हा तो घरी गेला तेव्हा त्याला काहीतरी जाणवायला लागले. तेव्हा त्याने डॉक्टर मोहितेंकडे धाव घेतली. त्या अवस्थेत डॉ पुढे पाठवून त्याची दोन एन्जिओप्लास्टी झाली. गुरुचे हे श्रेष्ठ समाजकार्य पाहून देवानेही यमाला परत बोलवले की काय हे तेवढेच खरे. पोलीस, महसूल विभाग, अग्निशमन दल, आरोग्य संस्था, पत्रकार, डॉक्टर या सगळ्यांना सोबत घेऊन काम करणारा गुरु आज अपघात मदतीचा फास्ट रेस्पॉन्डर बनला आहे. गुरुने कधी राजकारणात पुढे जायचा विचार केला नाही. कार्यकर्ता म्हणून अनेक मोठ्या नेत्यांसोबत काम केले, पण आपले कार्य सामाजिक राहावे ही त्याची भूमिका कायम राहिली. कोरोना काळातही त्याने त्याच्या टीमने जनावरांसाठी, पक्ष्यांसाठी, गरजूंसाठी अन्नपाणी पुरवले. कोरोना काळातही त्याने व त्याच्या टीमने अनेक लोकांचे प्राण वाचवले. हे सर्व करत असताना स्वतः कोरोनाग्रस्त होता. गुरु शेजारील काही लोकांनी हिंमत हरली, परंतु गुरु ही तग धरून होता. जगण्याची हिंमत हरली नाही. डॉक्टर मोहिते सर यांची ट्रीटमेंट व लोकांचे आशीर्वाद यातून गुरु यमाला चकमा देऊन परत आला. आज गुरुच्या कामाची दखल घेत राज्य सरकारने त्याला पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. त्याच्या कार्याची गोडी चाखलेल्या हजारो अपघातग्रस्त कुटुंबांची श्रद्धा आणि आशीर्वाद हा त्याचा खरा सन्मान आहे. उंचीने कमी आणि कर्तृत्वाने मोठा. लहानपणी उंची कमी असल्याने गुरुला सैन्यात भरती होता आले नाही, पण आज तो प्रत्येक जणांचे प्राण वाचवून खरी देशसेवा करत आहे. गुरु आजही महामार्गावर अपघाताच्या ठिकाणी धावत जातो, मदत करतो आणि निशब्द राहतो, कारण त्याला माहीत आहे आपण कोणासाठी तरी फरक निर्माण करू शकतो.
हे सर्व करत असताना माझ्यातला कवी काही केल्या गप्प बसेना, म्हणून त्याच्यासाठी स्वलिखित चार ओळी समर्पित. रक्ताच्या थेंबासारखी झिजणारी निष्ठा आयुष्यभर दुसऱ्यांसाठी वाहणारी कथा आहे. रक्ताच्या थेंबासारखी झिजणारी ही निष्ठा आयुष्यभर दुसऱ्यांसाठी वाहणारी कथा आहे. गुरुनाथ, तुम्ही फक्त नाव नाही तर माणुसकीची चालती बोलती व्यथा आहे. रस्त्यावर सांडलेला रक्तप्रवाह सैरा वैरा कापऱ्या जीवांची वारी. रस्त्यावर सांडलेला रक्तप्रवाह सैरा वैरा कापऱ्या जीवांची वारी. त्या बग्यामधून एक हात पुढे येतो घेण्यास माणुसकीची जबाबदारी. तुमच्या हाताने धरलेला तो थरथरता हात त्या डोळ्यात नवीन उजेड फुलवतो. तुमच्या हाताने धरलेला तो थरथरता हात त्या डोळ्यात नवीन उजेड फुलवतो. तुमच्या शब्दांनी दिलासा मिळून मरण्याच्या दारातूनही तो जीव पुन्हा परततो. गुरुनाथ, अशीच सेवा करत राहा. तुमच्या सावलीत अनेकांचे आयुष्य फुलू द्या. गुरुनाथ, अशीच सेवा करत राहा. तुमच्या सावलीत अनेकांचे आयुष्य फुलू द्या. तुमच्या हातांची ही उष्णता हजारो जखमावर बाम ठरू द्या, हजारो जखमावर बाम ठरू द्या. असा गुरुनाथ शतकात एकच निर्माण होतो. म्हणून एक मित्र म्हणून गुरुच्या कार्याला व त्याच्या कर्तृत्वाला या मित्राचा सलाम. एक समाजसेवक गुरुनाथ यांच्या निस्वार्थ सेवेसाठी हे संकल्प समर्पित. बाबू लिंगप्पा पुजारी.